उदगांवमध्ये बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी आणि अंगावर धावून जाण्याचा प्रकार, जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल. जयसिंगपुरातील काही पत्रकार पुराच्या अनुषंगाने बातमीसाठी उदगावमध्ये गेले असता शकील अहमद शौकत जमादार यांनी स्वतःबाबत गैरसमज करून घेऊन बातमीसाठी गेलेल्या पत्रकारांना धमकी देत अंगावर धावून जाण्याचा प्रकार केला. याबाबत पत्रकारांनी जयसिंगपूर पोलिसांना याची माहिती दिल्याने पोलिसांनी लगेच धाव घेऊन संबंधित आरोपीला ताब्यात घेतले. सदर बातमीची माहिती मिळताच महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे पदाधिकारी आणि पत्रकारांनी लगेच पोलीस ठाण्यात धाव घेऊन पोलीस निरीक्षक सत्यवान हके आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम यांची भेट घेऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलिसांनी सुद्धा घटनेचं गांभीर्य ओळखून त्यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023 नुसार 352 आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS 2023 351(2) नुसार अदखलपात्र गुन्हा दाखल केलाय. झालेल्या प्रकाराबद्दल महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेने जाहीर निषेध नोंदवलाय.